आपली प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. वैदेही, या बंदमध्ये प्रामुख्यानं शिवसेनेला सुद्धा आवाहन करण्यात आलेलं होतं की तुम्ही या बंदमध्ये सहभागी व्हा, मनसेला सुद्धा आवाहन करण्यात आलेलं होतं. मात्र शिवसेनेनं आजच्या सामनाच्या मुखपत्रातून, त्यांच्या पक्षाच्या मुखपत्रातून या बंदवर टीका केली आहे. मनसे मात्र आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
निश्चितच वृषाली, जसं आपण सांगितलेलं आहे की शिवसेनेचं मुखपत्र म्हणजे सामना याच्यातून खरं तर भाजप सरकारवर मोठ्या प्रमाणात टीका केलेली आहे, महागाईच्या संदर्भातली टीका केलेली आहे. मात्र आजच्या या भारत बंदमध्ये कुठल्याही पद्धतीचा सहभाग जो आहे तो शिवसेनेनं नाकारलेला आहे. या बंदला कुठल्याही पद्धतीची सहभाग जो आहे तो शिवसेना देणार नसल्याचं काल खासदार संजय राऊत यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र दुसरीकडे या भाजप सरकारवर आपल्या मुखपत्रातून टीका देखील केलेली आहे. सर्वसामान्यांना नागडं करून सोडलंय या भाषेमध्ये उद्धव ठाकरे यांनी या एकूणच सामनाच्या अग्रलेखातून भाजप सरकारवर टीका केली असल्याचं बघायला मिळतंय. त्याच्यामुळे नेमकी शिवसेनेची भूमिका काय आहे असा सवाल जो आहे तो सध्या विरोधकही विचारताना जे आहे ते सध्या दिसून येत आहेत. मी आता दादर परिसरामध्ये आहे. दादर परिसरातला हा महत्त्वाचा परिसर आहे, प्लाझाचा परिसर आहे. मात्र तुम्हाला या ठिकाणची सध्या परिस्थिती दाखवते. या ठिकाणी सध्या वातावरण जे आहे ते अगदी सर्वसामान्य असल्याचं बघायला मिळतं आहे. प्लाझाच्या काही भागामध्ये पोलीस जे आहेत ते देखील तैनात करण्यात आलेले आहेत. कुठल्याही पद्धतीचं गालबोट लागू नये यासाठी पोलीस जे आहेत ते या ठिकाणी पेट्रोलिंग देखील सकाळपासून करताना जे आहे ते दिसून येत आहेत. मात्र सकाळची वेळ आहे, प्लाझाचा हा परिसर जो आहे तो भाजी मार्केट म्हणून ओळखला जातो आणि या ठिकाणी खरं तर मोठ्या प्रमाणात भाज्यांचे व्यवसाय जे आहेत ते सकाळच्या सुमारास चाललेले असतात आणि आपण बघू शकतो हीच परिस्थिती जी आहे ती आज देखील या ठिकाणी जी आहे ती सध्या बघायला मिळते आहे. मात्र काही वेळेतच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या ठिकाणी आंदोलन केलं जाणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते आणि त्याचमुळे पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी सध्या तैनात ठेवला जात असल्याचं देखील जे आहे ते एकूणच जे आहे ते बघायला मिळतं आहे. दादर परिसर हा मुंबईतला अत्यंत महत्त्वाचा परिसर मानला जातो. मात्र राज ठाकरे यांनी स्वतः काल पत्रक काढलेलं आहे की दिल्लीश्वरांनी ज्या पद्धतीच्या चुका केलेल्या आहेत त्या त्यांना कानठळी पोहोचवण्यासाठी इतका कडकडीत बंद जो आहे तो झाला पाहिजे, इतक्या मोठ्या प्रमाणात जो आहे तो हा बंद झाला पाहिजे की दिल्लीश्वरांच्या या चुका ज्या आहेत ते त्यांच्या कानठळी पोहोचल्या पाहिजे, अशा पद्धतीचं आवाहन जे आहे ते आपल्या मनसैनिकांना केलेलं आहे. इतकंच नाही तर या संपूर्ण बंदमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा असणार आणि सक्रिय सहभाग देखील असणार असं देखील राज ठाकरे यांनी आपल्या पत्रामध्ये म्हटलं होतं. आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक पदाधिकारी, अनेक कार्यकर्ते जे आहेत ते देखील रस्त्यावर उतरणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते आहे.
नक्कीच, म्हणजे वैदेही, एकूण जर आपण मुंबईमधली स्थिती पाहिली तर क्रॉफर्ड मार्केटच्या ठिकाणी आपले प्रतिनिधी आहेत रामनाथ दवणे आणि दादरमध्ये वैदेही काणेकर, त्या दोघांकडून सुद्धा आपण या दोन ठिकाणचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला.
इतकंच नाही तर मनसेचे महत्त्वाचे नेते देखील सक्रियपणे या
संमिश्र प्रतिसाद या ठिकाणी सध्या तरी मिळताना आपण पाहतोय. तर पुण्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणचा आढावा गोपाळ मोटघरे यांनी घेतलेला आहे. या तिघांकडून सुद्धा प्रत्येक अपडेट जे आहे ते आपल्याला सातत्याने जाणून घ्यायचे आहेत. तुर्तास तुमच्या तिघांचे सुद्धा आभार. ही संपूर्ण माहिती जी आहे ती तुम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवताय. प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेणार आहोत.